कशा आहात सगळे? मस्त ना? तर मी पण मस्त आहे आणि आशा करते की तुम्ही देखील मस्त असाल. तर आमचं तिकीट ॲक्च्युली होतं, आम्ही गेलेलो गुरुवारी आणि तिकीट होतं मंगळवारचं. एवढ्या एवढ्या दिवस अगोदर आम्ही तिकीट बुक केलेलं. तुम्हाला माहिती आहे जाताना तर ते ट्रेनच्या तिकीटचं काही यूज झालं नाही, आमच्या समोरून ट्रेन गेली आणि ते सगळं वाया गेलं. त्यानंतर यायचं तिकीट होतं मंगळवारचं आणि आमचा कार्यक्रम होता शुक्रवारचा. म्हणून मग आम्ही विचार केला शनिवार, रविवार, सोमवार मस्त फिरूया, खूप वर्षाने आम्ही एकत्र आलेलो म्हणून फिरूया आणि हे करूया. पण इकडे जे हे फायर आणि युद्ध आणि हे ते सगळं ऐकायला येत होतं ना, आणि मुंबईत नाकाबंदी झाली, हे ते सगळं ऐकून आहे ना जीव एवढा घाबरला की आम्ही शुक्रवारी आमचा कार्यक्रम झाल्या झाल्या लगेच आम्ही हजार हजार रुपये प घालवून आणि लक्झरीचं स्लीपरचं बुकिंग केलं. ते पण एकदम लास्ट सीट आम्हाला भेटलं. पण कसं का होईना आपल्या आपल्या घरी आलेलं सुखरूप असतं. म्हणून आम्ही तोच विचार केला, पैसे गेले पण आपल्या आपल्या घरी सुखाने राहूया, परत इकडे तिकडे अडकलं तर टेन्शन होईल, म्हणून ह्या भीतीने आम्ही लगेच रिटर्न आलो. तर शनिवारी आम्ही फायनली ठाण्याला पोचलो. ठाण्याला दादाचं जे घर आहे तिकडे थांबलो. तर हे घर आहे ना असे डिवाईड काय आहेत, कारण कोविडमध्ये ना तिकडे शिफ्ट झालेलं, पण मग मम्मी पप्पाला तिकडे आवडत नाही म्हणून ते परत इकडे आले. आणि असं करता करता आता ना गोंधळ सगळा होऊन बसलेला आहे. होईल ते पण सगळा प्रॉब्लेम चालू आहे. त्याच्यानंतर मस्त असं आहे ना आराम केला थोडा येऊन. मग दादाने मस्त नाश्ता बनवला होता आणि मला खूप आवडतं असं कोणीतरी मला आयतं खायला दिलं तर मी तर माहेरी ह्याच्यासाठीच येते की मला सगळं आयतं खायला भेटण्यासाठी. माझ्या हातचं खाऊन खाऊन ना मला कंटाळा आलेला असतो, मग मला पण असं वाटतं कोणीतरी वेगळं बनवून आणि द्यावं आणि ते मला खायला भेटावं. पण ते खाण्यासाठी आहे ना खरोखर सांगते मुलींना माहेरीच यावं लागतं, त्याशिवाय ते आयतं भेटत नाही. तर ठीक आहे, असो आईवडील आहेत तोपर्यंत आपण पण आपलं माहेर पण चांगलं एन्जॉय एन्जॉय करून घ्यायचं. त्यानंतर मस्त सकाळी दादाने नाश्ता केला होता, मग झोप काढली. त्याच्यानंतर मग मस्त मम्मीने चिकनचा बेत केलेला, चिकन खाल्लं आणि संध्याकाळी मस्त असं तयार होऊन निघालो होतो मेळ्यात जायला. कारण गावात म्हणजे इथे जे जवळच आहे ना मेळा लागला होता, गावदेवीची जत्रा होती, त्यामुळे मग तिथे मेळा लागला होता. तर हे आपण पण थोडंसं मजा करायची म्हणून मग आम्ही पण जरा लिफ्टमध्ये थोडी स्टाईल मारली, लिफ्टमधल्या आरशात आमचा व्हिडिओ घेतला. नाहीतर आमच्या घरातल्या आरशामध्ये आहे ना असं व्हिडिओ वगैरे घ्यायला जमत नाही, त्यामुळे मग मी विचार केला चला. आणि मस्त असं मेळ्यामध्ये गेलो, फिरलो, एक राईड्समध्ये बसलो, खूप खूप मजा केली. माहेर मजा करण्यासाठीच असतं ना, उन्हाळ्याची सुट्टी पण मजा करण्यासाठीच असते ना. मग टेन्शन घेऊ नका, तुम्ही कशाला मागे पडताय, तुम्ही पण जा माहेरी. आठ ते दहा दिवस नाही तर कमीत कमी चार दिवस जा आणि बघा तुमचं टेन्शन कमी होतं आहे का नाही. मला नक्की कमेंट करून सांगा होतं आहे की नाही. फक्त चार दिवसासाठी किंवा दोन दिवसासाठी जाऊन आणि माहेरी येणं, आराम करून या, थोडंसं त्या वेगळ्या वातावरणात जा, एन्जॉय करा, सगळं टेन्शन निघून जातं आणि खूप काही मन आहे ना पुन्हा करण्यासाठी तयार होतं. खरोखर सांगते, जे काय मनावर एवढं दडपण आलेलं असतं ना ते सगळं जातं. खरोखर माझा अनुभव मी सांगितलं, तुमचं तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा की उन्हाळ्याच्या सुट्टीत माहेरी गेल्यानंतर किती जणी टेन्शन फ्री होतात, पुन्हा आल्यानंतर संसारात किती जणींचं परत मन लागायला लागतं. तर चला मजा करून घ्या आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा. तर मस्त असं मेळ्यात गेलं नाही, शॉपिंग केलं नाही असं तर होणार नाही, म्हणून मग थोडीफार शॉपिंग केली आणि मग येत होतो थोडंसं चालत चालत आलो. म्हटलं खाल्लेलं थोडं जिरवायला पाहिजे, नाही तर वजन वाढत येईल. तर मग हे मस्त असे आम्हाला आळशी प्राणी भेटले, जे की माझ्यापेक्षा आळशी मला दिसले, म्हणून विचार केला चला माझ्यापेक्षा जास्त आळशी कोणीतरी दिसलं तर त्याचा पण व्हिडिओ घेऊया. तर आठ वाजताच हे प्राणी मस्त झोपलेले होते, म्हणून मग मी विचार केला चला मी पण आता दहा वाजलेत, मी पण झोपून घेते, बस झालं, आपण पण थोडं आळशी बनूया. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. नमः शिवाय, बाय बाय.